मित्रांनो, shetkari raja nilesh YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हा आपला सोयाबीनचा प्लॉट आहे. याच्यामध्ये दोन स्प्रे कंप्लीट झाले आहे शेतकरी मित्रांनो. आणि दोन स्प्रेमध्ये आपण पहिल्या स्प्रेमध्ये क्रिया आणि इमाबेक्टिनचा स्प्रे घेतला होता. आणि शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण क्रिया, फ्लेमिग्रो आणि इमाबेक्टिन आणि आशाडामा प्राईड असे चार कंटेनचा दुसरा स्प्रे झाला आहे. तर बघा, ह्या दोन स्प्रेमध्ये आपल्याला कसा रिझल्ट आला आहे बघा तुम्ही. बघा ह्या शेंगा आणि फ्लॉवरिंग बघा कशा प्रकारे चालू झाला आहे आपल्या प्लॉटला. आणखी बघा दुसरं झाड पण बघा हे साईडचं बघा कशा प्रकारे शेंगा आणि फ्लॉवरिंग दोनही चालू आहे आपल्या प्लॉटमध्ये. त्याला समोर पण दाखवतो या इकडं पण बघा, भरपूर प्रमाणात एका झाडाला कमी जास्त शंभर ते सव्वाशे शेंगा लागून आहे आणि फ्लॉवरिंग पण आहे पूर्ण कशा प्रकारे आहे तर. आणि शेतकरी मित्रांनो, याला आता लास्ट स्प्रे होणार आहे. तर लास्ट स्प्रेमध्ये आपण काय काय औषध घेणार आहे, एक झाड तुम्हाला उपडून मोजून दाखवून राहिलो आहे. बघा बघा शेतकरी मित्रांनो, हे एक सोयाबीनचं झाड आहे. आता बघा याचे पानं काढून तुम्हाला शेंगा आणि जे याला आलेले कनोरे आणि फ्लॉवरिंग किती आहे इथं. आणि जे आपण सेकंड स्प्रेमध्ये घेतला होता याच्यामध्ये आपला व्हाईट फ्लायचा अटॅक बहुत कमी आहे, पण आता याला लास्ट स्प्रे घेणार आहोत. तर त्या स्प्रेमध्ये काही कंटेंट घेणार आहोत ते पण तुम्हाला सांगणार आहोत शेतकरी मित्रांनो याच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, तुम्हाला ते सगळी माहिती मिळून जाईल. तर बघा ह्या आपल्या दोन स्प्रेमुळे आपल्याला किती शेंगा आणि फ्लॉवरिंग सकट आपण मोजणार आहोत. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस हे अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस. बघा ह्या एका खांद्याला आणि हे खालचं झाड पकडून बत्तीस झाल्या. आता बघा दुसरा खांदा तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस. बघा ह्या दोन खांद्यामध्ये शेहेचाळीस झाल्या आहे. चला बघा आपण तिसरा फुटवा पाहू आपण. सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट आणि हे बघा बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट. ठीक आहे, हा तीन फुटव्यामध्ये सहासष्ट झाले आहे शेतकरी मित्रांनो. सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर. बघा त्र्याहत्तर तिथपर्यंत झाला आहे. हा चौथा फुटवा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी. बघा आता वर जाऊ अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद हे मागच्या साईडला एक्क्याण्णव ब्याण्णव. बघा आता ह्या समोरचा गुच्छा त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एकशे एक एकशे दोन एकशे तीन एकशे चार एकशे पाच एकशे सहा एकशे सात एकशे आठ एकशे नऊ. बघा एकशे नऊपर्यंत गेला आहे आणि टॉपचं बाकी आहे शेतकरी मित्रांनो. बघा इथून आता एकशे नऊ एकशे दहा एकशे अकरा एकशे बारा एकशे तेरा एकशे चौदा एकशे पंधरा एकशे सोळा एकशे सतरा एकशे अठरा. बघा शेतकरी मित्रांनो, हे एक झाड आहे आपलं एकशे अठरा, याला फ्लॉवरिंग आणि सल्पा भरले आहे. आणि फुटवे बघा आपल्या झाडाला कसे आहेत, तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, बघा आठ फुटवे कंप्लीट आहे. बघा पूर्ण तुम्ही झाड पाहू शकता, आठ फुटव्याचं हे सोयाबीनचं झाड आहे शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो याच्यानंतर आपला पूर्ण प्लॉट पाहून घ्या कशा प्रकारे आपला हा प्लॉट बसला आहे तर. आणि शेतकरी मित्रांनो हा सोयाबीनचा प्लॉट आपला मालविकाची सोयाबीन व्हेरायटी आहे आपली ही. तर एकशे आठ आणि काही झाडाला याच्या पण पेक्षा जास्त आहे आणि फ्लॉवरिंग चालूच आहे आपल्या शेतकरी मित्रांनो, जे नवीन फ्लॉवर येणं चालू आहे आता पण झाडाला आपल्या चालू आहे. आणि तिसऱ्याच फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण कोराजन आणि एक व्हाईट फ्लायसाठी आपण एक औषध टाकू शकता तुम्ही. व्हाईट फ्लायसाठी पंचवीस पर्सेंट डायफनथुरान किंवा चाळीस पर्सेंट पन्नास पर्सेंटमध्ये तुम्हाला जे काही डायफनथुरान मिळेल ते. आणि बुरशीनाशकामध्ये आपण इंडोफिलचं मोटिओ किंवा अवतार इंडोफिलचं अवतार येते जे बुरशीनाशक, त्याने तुमचे जे हे जे आपला विल्ट जसं पिवळा रोग जसा येते येलो मोजक, तो तुमच्या प्लॉटवर येणार नाही जे तुम्ही मोटिओ किंवा अवतार टाकाल. आणि क्युबिकोमुळे तुमच्या शेतामध्ये जे पांढरी माशी रसशोषण करून पानं पिवळे पडते आणि व्हायरस येते ते येणार नाही त्याच्यामुळे. आणि कोराजन अशा तीन औषधीचा तुम्ही स्प्रे घेऊ शकता समोरच्या फवारणीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो आपल्या ह्या प्लॉटचं नियोजन होतं अशा प्रकारे. आणि याच्यानंतर आपल्याला कोणता स्प्रे घ्यायचा आहे ते पण तुम्हाला दाखवलं आहे, सांगितलं आहे, तर त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये आपण कोणतं औषध नाही मिळालं तर पायरिबॅक्सिफेन दहा पर्सेंट इसीवालं ते पण तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये फंगिसाइडामध्ये आपण शेतकरी मित्रांनो जर आपल्याला या दोन्ही नाही मिळाले तर आपण साप पण वापरू शकतो, नाहीतर शेतकरी मित्रांनो रोको किंवा टिल्ट अशा प्रकारे आपण फंगिसाईड पण चेंज करू शकतो. कोराजनच्या जागी आपण फ्ले दुसरं पण औषध फेमसुद्धा मारू शकतो किंवा बाराझाईट आपण ऑब्जेक्ट ऑब्लिकमध्ये कोणतं पण घेऊ शकतो. पण आपल्याला मिनिमम लॉंग टाईम संरक्षण मिळण्यासाठी आपण आता यानंतर आपला स्प्रे होणार नाही आहे, त्यासाठी आपण लॉंग टर्मवाला कोराजन घेऊन राहिलो आहे. तर बघा अशा प्रकारे प्लॉट आहे. चला तुम्हाला समोर पण अलग पण दाखवतो प्लॉट.
बघा शेतकरी मित्रांनो, बघा शेंगा कशा प्रकारे आहे तर, आणि फ्लॉवरिंग पण चालू आहे. बघा हे समोरचं झाड पण पहा आणि चला याच्या समोर पण तुम्हाला दाखवतो. बघा इथं पण सेम कंडिशन आहे. त्याला याच्या समोर पण तुम्हाला दाखवतो. हम्म. पहा जवळून बघा, शंभर सव्वाशे मिनिमम सरासरी म्हटलं तरी आपण ऐंशी.